Hello friends, welcome back to my channel Few More Miles. आज खूप दिवसानंतर मी मराठीमध्ये व्हिडिओ करणार आहे आणि आज मी जातो आहे लास वेगासला. दोन महिने आधीसुद्धा मी गेलो होतो फर्स्ट टाईम लास वेगासला, तेव्हा मी गेलो होतो वैष्णवीसोबत आणि माझ्या मुलीसोबत. पण यावेळेस मी जातो आहे पॅरेंट्ससोबत. येस, यावेळेस पॅरेंट्ससोबत मी जातो आहे लास वेगासला. ॲक्च्युली थोडे दिवसाआधी ते इथे आले तर त्यांना थोडंफार कॅलिफोर्नियामधल्या काही प्लेसेस फिरवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. वेगासला जाण्याआधी जाईल हूवर डॅमला. hoover dam खूपच चांगला डॅम आहे यू एसमधला, त्याचं इंजिनिअरिंग मार्वल म्हणून त्याची ओळख आहे. तर पहिले hoover dam त्यांना दाखवतो, नंतर आम्ही जाऊ वेगास ट्रिपला. तिथे एक हॉटेल बुक केलेलं आहे. रात्री वेगास ट्रिपला फिरूयात आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे आता उद्या आम्ही जाऊयात कदाचित रॉक रेड रॉक कॅनियन एक सिनिक ड्राईव्ह आहे वेगासजवळ, ती ड्राईव्ह कव्हर करून मग परत घरी जाऊयात उद्या अरवाईनला. तर असा हा वन नाईट स्टे असणार आहे वेगाससाठी आमचा. तर सकाळी आम्ही निघालो अरवाईनवरनं आणि इथे बार्स्टॉ म्हणून एक स्टेशन आहे, मागे बघा तुम्ही, तिथे मॅकडी आणि सबवे वगैरे असं आहे. तर इथे आम्ही थोडा पिट स्टॉप घेतला आहे, थोडा ब्रेकफास्ट तिथे करतो गाडीमध्येच, कारण आता पॅरेंट्सला तर काय हे खायचं नाही आहे मॅकडी किंवा सबवे, तर घरून जे आणलेलं आहे ते आम्ही थोडं गाडीमध्येच खाऊन घेतो आणि इथून मग निघतो हूवर डॅमसाठी. इथे बघा पाठीमागेच आपलं रेल्वे पण लागलेली आहे, इथे मालगाडी आहे आणि हे एक वेगासच्या मध्ये जाताना हे एक थोडंसं ठिकाण आहे जिथे आपण थांबून थोडं व्यवस्थित ब्रेक घेऊ शकतो. तर इथे आता आम्ही थोडा वेळ थांबतो आणि मग निघूयात हूवर डॅमसाठी. चला कंटिन्यू करूयात. आणि हां, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. कंटिन्यू करूयात आजची टूर वेगाससाठी. हूवर डॅमला जाण्याच्या आधी इथे एक ब्रिज ओव्हरलुक आहे, तिथे जातोय. थोडं वरती चढून यायचं होतं, आले हे लोक पण. आता आम्ही एका ब्रिजवर जातोय, ज्या ब्रिजवरनं आता दिसेल हूवर डॅमचा व्ह्यू. हा तो ब्रिज आहे. तर ह्या ब्रिजवरनं हूवर डॅमचा खूप छान व्ह्यू दिसतो. लास्ट टाइम जे मी आलो होतो आणि व्हिडिओ केला होता तेव्हा आम्ही डायरेक्ट त्या तिथे हूवर डॅमवरच गेलो होतो. आणि ह्या साईडला इकडे या साईडला पार्किंग आहे आणि तिथे आम्ही डायरेक्ट पार्क केली होती आणि वरती हूवर डॅमला गेलो होतो. पण ज्यावेळेस मी ब्रिजवर आलो आणि हे खाली बघा, इथे हे टर्बाईन्स आहेत आणि इलेक्ट्रिसिटी जनरेशन आहे. हे जे दोन आहेत हे टर्बाईन्स इथे ठेवलेले आहेत आणि ही डॅमची वॉल आहे आणि पलीकडे लेक मीड फॉर्म झालेला आहे. मागे खूपच मोठा आहे तो लेक, पण इथून सुद्धा पाण्याची लेवल बरीच दिसतीये बऱ्यापैकी.
Yes.
First time मी आलो होतो ना, डायरेक्ट तिकडे पुढे गेलो होतो डॅमला. आता हा ब्रिजवरनं चांगला व्ह्यू आहे आणि जेव्हा खालून आपली गाडी जाईल ना तेव्हा हा ब्रिज एकदम महाकाय ब्रिज वाटेल. आता बघसाल तुम्ही खाली जाऊन, हे समोरून जेव्हा गाडी जाते ना तेव्हा ब्रिज एकदम भारी दिसतो. ते मागच्या वेळेसची क्लिप मी टाकतो या व्हिडिओमध्ये पण.
ओके.
आणि चला आता जाऊयात तिथे.
हो.
तर इकडे लेफ्ट साईडला नेवाडा आहे आणि राईट साईडला ॲरिझोना आहे हा राज्य. हे रिव्हरच्या मधोमध ते डिवाइड होतं. तर ते डॅमचा पण तो टॉवर आहे ना, तो पण एक एक दुसरा राज्यात आहे, राईटला ॲरिझोना आहे.
ओके.
आणि टाइम झोन पण डिफरन्स आहे, एक तासाचा फरक आहे दोन्ही राज्यांमध्ये.
एवढ्या जवळ.
जवळ हे जे रॉक्स आहेत ना त्याला बोल्डर म्हणतात. ते केवढे अवाढव्य आहेत बघा, म्हणून याला बोल्डर सिटी म्हणून नाव आहे, बोल्डर सिटी. तर इथे आम्ही वरती ब्रिजवरून आधी बघितला डॅम आणि आता इथे खाली येऊन इकडे पार्किंग केली. आणि हेच इथे हे टर्बाईन्स आहेत खाली, तिथे इलेक्ट्रिसिटी जनरेशन आहे आणि इकडनं पाणी अडवलेलं आहे या वॉलच्या इकड इकडच्या साईडला पाणी अडवलं आहे आणि इकडे ते हळूहळू सोडतात आणि इलेक्ट्रिसिटीसाठी इथे पाणी सोडतात. याचा खूप डिटेल व्हिडिओ आहे, तर तो मी यूट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देतो तुम्हाला, डिटेल व्हिडिओ पण त्याचा बघा, कारण की याचं जे कन्स्ट्रक्शन आहे ते खूपच आश्चर्यकारक प्रकारे यांनी कन्स्ट्रक्शन केलेलं आहे. इंजिनिअरिंग मार्वल आहे hoover dam म्हणजे. मंदीच्या काळात म्हणजे एकोणीसशे तीस ते पस्तीसच्या दरम्यान याचं कन्स्ट्रक्शन केलं होतं आणि हुवर हे नाव त्यांच्या राष्ट्रपतीच्या नावावरनं पडलं आहे, because यांचे राष्ट्रपती जे होते हुवर, त्यांनी हा डॅम बनवण्यासाठी पुश दिला होता आणि त्यांच्या प्रयत्नातूनच हा डॅम बनला आहे, म्हणून याचं नाव hoover dam आहे. आणि खूपच मॅसिव्ह कन्स्ट्रक्शन आहे याचं आणि खास करून जे की अगदी एकोणीसशे तीसच्या दशकामध्ये बनवलं असल्यामुळे हे एक इंजिनिअरिंग मार्वल म्हणून ओळखलं जातं.
चला पुढे जाऊयात सावलीमध्ये. तर हा जो एक लेफ्ट टॉवर दिसतोय ना, हा नेवाडाचा टॉवर आहे बघ हा, आणि तसंच पुढे ॲरिझोनाचा आहे, कारण की या नदीच्या मधोमध राज्य डिवाइड होतात. लेफ्टला नेवाडा आहे, राईटला ॲरिझोना आहे. तर बेसिकली या डॅमला बनवण्यासाठी जे ह्या कोलोरॅडो रिव्हरवर हा डॅम आहे, तर कोलोरॅडो रिव्हरला ज्या प्रकारे यांनी अडवलं आणि त्याचं पाणी डायव्हर्ट केलं आणि मग हा डॅम बनवला, तर ते सगळं काही अगदी इंजिनिअरिंग मार्वल आहे आणि तो खूपच चांगला डिटेल्ड व्हिडिओ आहे. मी त्याची लिंक टाकतो डिस्क्रिप्शनमध्ये, तो नक्की बघा. कारण की तसं बघायला गेलं तर हा डॅम असा छोटा वाटतो, पण याला बनवण्यामागे किती मोठा इतिहास आहे आणि किती इंजिनिअरिंगचं त्यांनी यूज केलेला आहे ते आपल्या लक्षात येईल तो व्हिडिओ बघितल्यावर. ही डॅमची भिंत बनवण्यामागचं सुद्धा एक विशेष टेक्निक होतं. इंटरलॉक पद्धतीने बनवली आहे, मध्ये गॅप सोडला होता, मग तो गॅप फिल केला. कोलोरॅडो रिव्हर खूपच तुफानी वाहत असते आणि तिला थांबवून डॅम बनवणं खूपच मुश्किल होतं. या साईडच्या या साईडच्या डोंगरांमधनं टनेल बनवून पाणी डायव्हर्ट केलं होतं आणि नंतर हा डॅमचं कन्स्ट्रक्शन केलं होतं. वाव, आम्ही आता तिकडच्या साईडला टर्बाईन्स होते आणि तिकडे पाणी सोडलं जातं आणि पाणी अडवलेलं आहे ह्या इकडे. ही कोलोरॅडो रिव्हर आहे, तुफान गतीने वाहती ही, पण आता प थांबवल्यामुळं डॅम असल्यामुळं हे संथ पाणी वाटतंय, बट अदरवाईज रिव्हरचा फ्लो खूपच तेज असतो या रिव्हरचा. आणि पाणी बऱ्यापैकी खाली गेलंय, त्या लाईन्स दिसत आहेत आपल्याला. खाली असा व्हाईट कलरचा वेगळं दिसतंय आणि वरचे रॉकचा कलर वेगळा आहे. इथे लेफ्ट साईडला नेवाडा राज्य आहे, हा टॉवर नेवाडा राज्यामध्ये आहे हा, आणि राईट साईडला इकडे ॲरिझोना राज्य आहे. तर यांच्या दोघांच्यामध्ये एक तासाचा टाईम डिफरन्स आहे. ॲरिझोना एक तास पुढे आहे आणि ह्या राज्याची सीमा ह्या पूर्ण नदीच्या मधोमधून अशी पूर्ण सीमा जाती नेवाडा आणि ॲरिझोना राज्याची. मस्त आहे ना डॅम?
एकदम छान आहे डॅम, बघून छान वाटलं.
हम्म.
एकदम छान.
आपल्या इथे पण म्हणजे आहेत डॅम आता, पण हा याची खासियत अशी की हा एकोणीसशे तीसमध्ये बनवला यांनी, एवढा जबरदस्त डॅम. आणि हे आपल्याला असे टॉवर वाटतात, पण तिथून ते पाणी काढलेलं आहे. ते इलेक्ट्रिसिटीसाठी जे पाणी जातं ना, ते या टॉवर्सच्या मधून जाऊन मग तिकडे जातं, ते तिथून इलेक्ट्रिसिटी तयार होते. इथे सीन खूप चांगले असतात ॲक्च्युली, खूपच छान आहे. आणि सध्या इथलं टेम्परेचर जास्त आहे. आम्ही ऑगस्टला आलेलो आहे, हा तीस ऑगस्ट आहे आजचा दिवस, आणि temperature almost ninety eight degree Fahrenheit आहे बाहेर. तरी हवा असल्यामुळं खूप ऊन नाही लागत आहे सध्या.
हे जे इथे हा पॅच आहे, हा समोरचा तो पॅच याच्यासाठी आहे की जर हे पाणी भरत आलं, धरण भरपूर भरलं तर हे डायरेक्ट ओव्हरफ्लो व्हायला नको, तर म्हणून ते पाणी पहिले तिथे जाईल. ते सत्तावीस फूट खाली आहे, मी जिथे उभो आहे त्याच्या डॅमच्या वरच्या लेवलच्या सत्तावीस फूट खाली ते पाणी तिकडे जाईल आणि तिकडनं साईडनी ते निघून जाईल. त्यामुळे पाणी ओव्हरफ्लो कधीच होणार नाही या धरणामध्ये. त्याची पूर्ण व्यवस्था करण्यात आली आहे. आणि अजूनसुद्धा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या की माहीत नाही आहेत, त्या व्हिडिओमधनं समजतील. आणि आणि जर डिटेल टूर घेतली या धरणाची तर भरपूर गोष्टी अजून क्लिअर होतील. पण आता आता टूर घ्यायला आम्हाला वेळ नाही आहे, आम्ही इथून निघतो. पण तुम्हाला वेळ असेल तर नक्की ती डिटेल टूर घ्या, इथे टूर्स आहेत. तर मित्रांनो, हूवर डॅमवरनं आम्ही निघून जवळपास पाऊण तासामध्ये पोहोचलो आमच्या वेगासच्या हॉटेलला. हे जे हॉटेल आहे त्याचं नाव आहे Tuscano Suites and Casino and हे वेगास स्ट्रीपपासनं पंधरा मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवर आहे, पंधरा ते वीस मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवर. आणि रूम जी आहे ती खूपच स्पेशियस वाटली मला. चला मी तुम्हाला रूम दाखवतो. पहिले एंट्री केल्यावर इथे कॉफी मेकर आणि सिंक वगैरे थोडं आहेत. खाली एक फ्रीज आहे छोटंसं, मायक्रोवेव्ह अपॉन रिक्वेस्ट आहे, अवेलेबल डायरेक्टली नाही आहे. हा छोटा डायनिंग टेबल, इथे बसण्यासाठी छान जागा, सोफा आहे, टी व्ही, स्टडी डेस्क आणि पार्किंग समोरच आहे. आम्हाला ॲक्च्युली ग्राउंड फ्लोअर दिला होता यांनी. आणि हे दोन बेडचं आहे, कारण मी पॅरेंट्ससोबत आलो आहे तर मी दोन बेडचं ऑप्शन चूज केलं. आणि याचे वॉशरूम एरिया पण चांगला आहे. याचं शॉवर पॅनल वेगळं दिलेलं आहे त्यांनी आणि टब डिफरंट आहे. टब बाहेर दिला आहे आणि शॉवर पॅनल छोटा आहे, बट this is good. तर ॲक्च्युली ही रूम मला खूप छान वाटली. मागच्या वेळी जेव्हा आम्ही आलो होतो तर आम्ही थांबलो होतो फेअरफील्ड बाय मॅरियट आणि ते थोडं दूर होतं स्ट्रीपपासनं आणि ती रूम पण छोटी होती, पण त्या रूमची प्राईस त्या मानाने कमी होती. One forty three I think two forty five डॉलरमध्ये आमचे दोन नाईट झाले होते. आणि आता हे वन नाईटसाठी हे टू फोर्टी थ्री डॉलर्स आहे, कारण की मे बी मी डबल बेड ऑप्शन choose केलं किंवा आम्ही तीन ॲडल्ट्स आहोत इथं म्हणून कदाचित ही प्राईस असेल. पण अदरवाईज रूम खूपच छान आहे, आवडली मला. बाकी प्रॉपर्टी पण चांगली असेल, मी दाखवतो जेव्हा आम्ही इव्हिनिंगला जाऊ स्ट्रीपला तेव्हा मी बाकी प्रॉपर्टी कव्हर करतो. इथे कॅसिनो आहे, पब आहे, रेस्टॉरंट आहे, ते कव्हर करतो. आणि संध्याकाळी आता भेटूयात वेगास स्ट्रीपवर. चला. आणि हा पूल एरिया आहे हॉटेलचा, नाईस. तर आमचं जे हॉटेल आहे त्याचा हा फ्रंट एरिया आहे, टस्कनी सूट्स अँड कॅसिनो. इथे मेन एंट्री आहे, पलीकडे कॅसिनो आहे आणि मागच्या साईडला आमची रूम आहे. आणि त्याच्यासमोरच थोडं पुढे गेलं इथे की स्फिअर आहे, तो the Venetian resort जे आहे, the Venetian hotel, त्यांचंच ते प्रोजेक्ट आहे स्पियर, तिथे जाऊन बघूयात आणि मग नंतर फिरूयात वेगास स्ट्रीपवर. मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला चांगला वाटला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढच्या भागामध्ये आपण बघूया las Vegas मेन सिटीमधली मज्जाच मज्जा आणि बघूयात रेड रॉक केनियनमधली scenic drive. Thank you for your time.